कसं काय मंदिर दिसतंय, सुंदर असं मंदिर. वा, वरती कळस बघा. पाऊस भरपूर आहे मंडळी. आणि आई तुळजाभवानी हॉटेल मालवणला. स्वागत आहे आपल्या यूट्यूबमधील एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव काय? मेहुल आनंदी. आपल्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. मंडळी, संध्याकाळची वेळ आहे आणि आपण आता चाललो आहोत तुळजापूरला. हो यस, आपण ठाण्यावरून चाललो आहे तुळजापूरला. तर आपण कुठच्या मंदिरात चाललो आहोत ते आपण या ब्लॉगमध्ये तुम्ही पुढे पाहणार आहोत. आणि तसेच आपण पुढे जाऊन या ब्लॉगमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज रेस्टॉरंट एक्सप्लोअर करणार आहोत. तर ह्या ब्लॉगमध्ये बरीचशी काही इन्फॉर्मेटिव्ह तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीन. तर ह्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आपल्यासोबत बघा कोण आहे, आनंदी.
नमस्कार.
नमस्कार. चला या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. पहिलं आपण तुळजापूरला जाऊन येऊ, आई भवानीचं दर्शन घेऊया, नंतर हॉटेल एक्सप्लोअर करू. या माझ्याबरोबर. Thank you. म्हणजे वाजल्यात रात्रीचे 8 आणि पाऊस पडतोय ठाण्याला. तुमच्याकडे पाऊस पडतोय का? मला नक्की कमेंट करून सांगा. गाडी मस्त छान धुतली गेली आहे. या तुळजापूरला आई भवानीचं दर्शन घेऊया आणि नंतर veg non veg restaurant explore करूया. त्याच्यामध्ये आपण काय काय खाद्यपदार्थ घेणार आहोत, कसं काय ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे दाखवतो. मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्रतबंध सोहळा मुंजीचा, मुंज व्रतबंध सोहळा किंवा कुर्यात पटकलचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आला आहे. तुम्ही अजून पाहिलात का? त्या व्हिडिओच्या स्टार्टिंगला आणि एंडिंगला मी त्याची लिंक देत आहे, तुम्ही जाऊन नक्की पहा आणि मला कमेंट करून सांगा. काय मंदिर दिसतंय, सुंदर असं मंदिर. वा, वरती कळस बघा. पाऊस भरपूर आहे मंडळी. ठाण्याला जोरदार पाऊस आहे. वाजले 8:30 आणि बघा भरपूर पाऊस आहे. जरा झूम करून दाखवतो. छान असा पाऊस पडतोय आणि आपण आलो तुळजापूरला, प्रति तुळजापूर आई आदिशक्तीचं दर्शन घ्यायला. इथे दीपस्तंभ आणि असा हा मंदिर परिसर. कासोसा आहे. खांब वगैरे रचना डिझाईन्स एकदम छान छान केलेली. संध्याकाळच्या लाइटिंगमध्ये मंदिर बघा काय मस्त फुलून दिसतंय. सुशोभित अशी लाइटिंग वगैरे घंटानाद केलेलं आहे आणि सुंदर असं देवीचं स्ट्रक्चर मंदिराचं. बघा फरती लिहिलेलं आई तुळजा भवानी मंदिराच्या वर. आजूबाजूचा असा काय परिसर. जर तुम्हाला माहिती आहे म्हणजे ठाण्यामध्ये पाऊस पडतोय, भरपूर असा पाऊस काल आणि आज, आणि वातावरण एकदम थंडगार झालंय. तुळजाभवानी माते की जय. इथे मोठा सिंह आहे, आईचं वाहन आणि सुबक अशी सुंदर अशी आईची मूर्ती.
आई तुळजाभवानी या जवळून दर्शन घेऊ. मंडळी, आज जसं काय तुम्हाला बोललो, आपण आता तुळजापूरला, तुळजापूर म्हणजे ठाण्यामध्ये ते तुळजापूर नवीन मंदिर उभारलं गेलं आहे प्रति तुळजापूर. आई आदिशक्ती आई भवानीचं दर्शन घ्या. बोला भवानी माते की जय, आई तुळजाभवानी माते की जय. सुंदर अशा आई मातेचं रूप. कौशल्य हॉस्पिटलच्या बाजूला हे नवीन मंदिर बांधण्यात आलं आहे. आपण याचा ब्लॉग डिटेल काढलेला आहे, या व्हिडिओच्या एंडला मी लिंक देतो, तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की पाहून घ्या. पण बघा ना काय सुंदर मस्त आईचं रूप दर्शन होत आहे. मंडळी दर्शन घ्या आणि आपलं मागणं मागा. छान आहे असं देवीचं रूप. आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला दर्शन करण्याचा प्रयत्न केला मंडळी. आई आदिशक्ती आई भवानी माते की जय. चला, आई तुळजाभवानी मातेला आपण ओटी दिलेली आहे, ओटी भरलेली आहे आनंदीने आणि शुभाशीर्वाद घेतलेले आहेत. तुळजाभवानीला ओटी भरण्यात आलेली आहे आणि तिचे शुभाशीर्वाद आपण घेतोय. आई तुळजाभवानी माते की जय, आई तुळजाभवानी माते की जय. चला, छान असं दर्शन आहे तुळजाभवानी मातेचं. छान झालं नाही दर्शन? सुंदर असं आईचं दर्शन. आपण थोडे गप्पा मारू आणि या देवळाबद्दल आणि जरा अधिक माहिती घेऊया. म्हणजे आपलं नाव?
भूषण विजय किल्ले.
अच्छा, आणि म्हणजे तुम्ही आता हे दररोज असता इथे देवीच्या विधी तर दिवसाचा दिनक्रम काय आहे मंदिराचा?
हो, सकाळी 6 वाजता मंदिर उघडतं.
ओके.
साधारण 6:30 वाजता पूजेला प्रारंभ होतो. 8 वाजेपर्यंत मंदिरात आरती होते देवीची. त्यानंतर भक्तांच्या दर्शनासाठी लाईन असते. त्यानंतर दुपारी 12 वाजता पुन्हा आरती होते. 12 वाजता दुपारी नैवेद्य दाखवला जातो देवीला.
अच्छा.
मंदिर दिवसभर आपलं उघडं असतं, बंद होत नाही.
नाही.
त्यानंतर पुन्हा संध्याकाळी देवीची पूजा होते, सायं पूजन. त्यानंतर 7 वाजता आरती होते. पुन्हा रात्री 10 वाजता देवीची शेजारती होते आणि रात्री 10 वाजता मंदिर बंद होतात.
हा दररोजचा दिनक्रम आहे. आणि शुक्रवारी देवीच्या वारी असं काय
विशेष असं काही नाही, रोजचा क्रम तोच आहे. मंगळवार शुक्रवार पण येणारे भाविकांचे अभिषेक असतात.
अच्छा.
त्यांना कोणाला अभिषेक करायचा असेल तर ते इथे येऊन अभिषेकाची नोंद करू शकतात.
म्हणजे
इथे संस्थेशी संपर्क साधू शकतात.
अच्छा, अभिषेक करण्यासाठी कोणाला कॉन्टॅक्ट करायचा?
इथे मंदिरातच कॉन्टॅक्ट करायचा.
तुम्हीच करता अभिषेक?
संपर्क साधायचा.
अच्छा, मग तुम्ही जर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा ना प्लीज.
9730556640.
ओके, आणि किल्लेदार गुरुजी. ओके, आणि मी असं भटजी ऐकलं, ह्या मंदिरामध्ये जसे तुळजापूरला आपल्या आई भवानीचे जे कार्यक्रम होतात तसेच केले जाणार आहेत.
हो, पूजा सेम त्याच पद्धतीने इथे पण आपण करत असतो.
म्हणजे चैत्र नवरात्री उत्सव किंवा शारदीय नवरात्री असं जोरात होईल.
चैत्र असेल, शारदीय असेल, शाकंभरी असेल, सगळे उत्सव या ठिकाणी साजरे होतात.
अच्छा, तर thank you भटजी, तुम्ही दिलेल्या उपयुक्त माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
भवानी आदिशक्तीचा आपण आशीर्वाद घेऊया. भटजी फुलाची पाकळी आई देवीची शुभाशीर्वाद म्हणून आपल्याला देत आहेत.
नमः तुळजा भवान्यै नमो नमः.
Thank you very much.
Tulja Bhavani माते की जय.
की जय.
जगदंबा उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु.
Thank you. Aai Tuljabhavani, Aai Adishakti, Ganpati Bappa आणि सुंदर असं आईचं देखणं रूप. जरा म्हणजे झूम करून दाखवतो. वा, मस्त सुंदर आईचं देखणं रूप. आई तुळजाभवानी माते की जय. आई आदिशक्ती माते की जय. भवानी माते की जय. देवीचं छान दर्शन झालं. आज ठाण्यामध्ये भरपूर पाऊस पडतोय, कसं काय, कशी काय भावना आहे?
खूप छान वाटतंय. त्या दिवशी पण मी आली होती, पण खूप गर्दी होती, पण आता शांत एकदम मस्त.
मागे जेव्हा लोकार्पण सोहळा झाला, जीर्णोद्धार झाला, तेव्हा देवीची स्थापना झाली, तेव्हा आपण आलो तर खूप गर्दी होती, पण आज निवांत शांत असं दर्शन घ्यायला मिळालं.
खूप गर्दी.
तुळजापूरला जाऊन आला का वाटतंय की नाही?
हो, आणि देवीची मूर्ती इतकी सुंदर आहे ना का मन प्रसन्न होतं.
ओके, तर नक्कीच हे प्रति तुळजापूर आपण असं म्हणू शकतो. आई देवीचं आपण नमन करू, दर्शन घेतलं छानपैकी. चला, आई भवानी, आई तुळजाभवानी माते की जय. चला मंडळी, आई तुळजाभवानीचं दर्शन घेऊन आम्ही आलो आहोत हॉटेलमध्ये नॉनव्हेज फूड एक्सप्लोर करायला. तर कुठचं हॉटेल तर बघा पुढच्या क्लिपमध्ये. माझ्या आजूबाजूला बघू शकता ठाण्यामध्ये भरपूर पाऊस पडतोय. काल होता आणि आज तर संध्याकाळी म्हणजे दुपारी 4 पासून आहे आणि तर वाजले रात्रीचे 8:30-9. रस्ता वगैरे भिजलाय, मजबूत पाऊस आहे, बरेच ठिकाणी झाडं वगैरे पडले असं मी ऐकलंय. मग नक्की कमेंट करून सांगा तुमच्या भागामध्ये पाऊस पडलाय का. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन आपण आता पुढच्या प्रवासाला आपल्या सुरुवात करूया. चला आता आपण हॉटेल एक्सप्लोर करूया. आपण आता आलो हॉटेल मालवणला. हॉटेलला आलोय, हॉटेल मालवणला. बघा म्हणजे असा काय सिटिंग एरिया आहे आणि मेनू चेक करतोय. थंड वातावरण आहे.
Sitting area Malvan, Pachpakhadi, Thane. Malvan hotel Malvan, hotel मालवणमध्ये बघूया काय काय आहे. बघा, असं यांचा मेनू कार्ड आहे. हॉटेल मालवण, अस्सल मालवणी चवीचा म्हावरा चाखून तर घ्यावा. बरेच जण आपल्यापैकी पाचपाखाडी मालवणला आलं असाल. जुनंच हॉटेल आहे, आम्ही इथे रेग्युलर असतो. हे लिक्विड ड्रिंक सेक्शन आहे. आणि इथे बघा, चिकन व्हरायटीजमध्ये असे काय रेट्स आहेत, फिश व्हरायटीमध्ये असे काय रेट्स आहेत. हॉटेल मालवण ॲड्रेस बघा, येवा कोण आपलाच असो. व्हेज थाळी आणि स्टार्टरमध्ये असे काय डिशेस आणि रेट्स आहेत. भोजन आलेलं आहे बघा. चिकन सुका, चिकन सुकामध्ये काय आहे? चिकन सुका डिश, चिकनचं कालवण, माशाचं कालवण, सोलकढी आणि वडे, गरमागरम वडे, सुगंध येतोय. चला मी न्याहारी करून घेतो. आणि इथे अद्वैतने काय मागवलं आनंदी? चिकन चिकन रस्सा, हा मस्त खमंग येतोय.
रस्सा.
आणि खुसखुशीत वडे आणि बाकी डिशमध्ये सेम आहे, बरोबर? चिकन रस्सा, फिश रस्सा आणि सोलकढी. कांदा लिंबू सुद्धा आहेत. चला आनंदी, एन्जॉय करूया, बरोबर? येस अद्वैत, एन्जॉईंग ना? चला मस्त न्याहारी करून घेतो आणि तुम्हाला थोड्या वेळातच भेटतो. या, मस्त सुगंध येतोय मंडळी, बाहेर पाऊस पडतोय, या जेवणाचा आस्वाद घेऊया. म्हणजे तुम्हाला आपला हा ब्लॉग कसा वाटला, आवडला का? आई तुळजाभवानी मातेचं मंदिर प्रति तुळजापूरचं ह्याच्या आधीचे 3-4 ब्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत. मी एंडला लिंक देतोय, तोच व्हिडिओ बघा आणि तुम्हाला या व्हिडिओची प्रतिक्रिया. Thank you.